अकोलेमध्ये पिकअप आणि छोटा हत्ती यांच्यामध्ये समोरासमोर झालेल्या धडकेमध्ये एक जण ठार तर पाच जण जबर जखमी झालेत. ही घटना शुक्रवारी रात्री पावणे आठच्या सुमारास अकोले संगमनेर रस्त्यावर मनोहरपूर फाट्यानजीक घडली. या अपघातामध्ये उषा अरुण बागडे वय चाळीस, राहणार शाहूनगर अकोले ह्या मयत झाल्यात. तर या छोटा हत्ती चालकाला गंभीर अवस्थेमध्ये संगमनेर या ठिकाणी खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. तर लक्ष्मी चंद्रकांत देवकर वय एकोणपन्नास, मनीषा चंद्रकांत देवकर वय एकवीस, जिजाबाई दगडू हासे वय पासष्ट, बायजाबाई काशीनाथ पवार वय साठ ही सर्व राहणार शाहूनगर अकोले यांचा जखमींमध्ये समावेश आहे. त्यांना अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं होतं. तर प्राथमिक उपचारानंतर त्यांना लोणी या ठिकाणी पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तर जखमींची प्रकृती गंभीर असल्याचं रुग्णालयाच्या सूत्रांनी सांगितलंय. तर या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी रुग्णालयामध्ये मोठी गर्दी केली. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून रात्री घडलेल्या घटनेची पोलीस ठाण्यामध्ये उशिरापर्यंत नोंद झाली नव्हती. Subhash Kharbas, C news Marathi, Ako Subhash Kharbas, C news Marathi, Akole.